निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत. कोकणातही सध्या पवारांच्या सभेने वातावरण तापवलंय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची शनिवारी चिपळूण येथे सभा झाल्यानंतर पाठोपाठ सोमवारी झालेल्या थोरल्या पवारांच्या सभेने गर्दीचा उच्चांक मोडलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच कोकणात पवारांच्या सभेने वारे फिरलाय. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम यांना घेरण्यासाठी दस्तरखुद्द शरद पवार मैदानात उतरलेत. शरद पवार यांच्या सोमवारी चिपळूण येथील सभेने कोकणातलं वारं फिरलंय. मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार प्रशांत यादव यांच्यासाठी शरद पवार यांनी सभा घेतली आहे. मात्र या सभेत थेट उमेदवारीची घोषणा करण्यात आली नसली तरी प्रशांत यादव हेच या विधानसभा निवडणुकीत चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून उमेदवार असतील असं स्पष्ट संकेत थोरल्या पवारांनी दिलेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सभा सुरू झाल्या असून चिपळूणमधील सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या सभेत शरद पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या सभेत बोलताना त्यांनी बऱ्याच वर्षांनी चिपळूणमध्ये आल्याचा आनंद होत असल्याचा आवर्जून उल्लेख करत प्रशांत यादव यांच्यासारखे कर्तृत्ववान तरुण नेतृत्व चिपळूणमध्ये उदयास येत आहे. अशा तरुण नेतृत्वाला संधी मिळणं गरजेचं आहे असा खास उल्लेख करत शरद पवार यांनी प्रशांत यादव यांच्या कामाचे विशेष कौतुक केलंय. त्याचबरोबर प्रशांत यादव यांच्यासारख्या कर्तृत्ववान नेतृत्वाच्या पाठीशी ठामपणे उभे राहा असं आवाहनही त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. सत्तेचा वापर योग्यरित्या केला पाहिजे, देशात परिवर्तनाची गरज असल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. Batmidar Mazaसाठी शांताराम गुडेकर, मुंबई.